ज्या घरात या तीन भाज्या खाल्ल्या जातात तिथे लक्ष्मीचा वास सदैव राहील. ज्या घरात या तीन भाज्या खाल्ल्या जातात तिथे पैसा कायम मिळत राहील, लक्ष्मीचा वास राहील, घरात नेहमी सुख शांती समृद्धी नांदेल. पण घरात ठराविक वारी या भाज्या खायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला याचे फळ नक्कीच प्राप्त होणार आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की सोमवारी संध्याकाळी उपवास सोडताना पांढरा मुळा खाण्याची पद्धत आहे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. अगदी आपल्या आजी पणजीपासून ही गोष्ट आपण ऐकत आलो आहोत. मग आणखी अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे खास पदार्थ उपलब्ध होत असतात ते फक्त प्राणीमात्रांची भूक शांत करण्याचे काम करत असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारची फळे आणि भाज्यांना या भूतलावर जन्म दिला आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपली भूक मिटवण्याचे काम करत असतात. परंतु मित्रांनो, परमेश्वराने दिलेल्या फळभाज्या जर तुम्ही ग्रहण करता तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचा शारीरिक अशक्तपणा येणार नाही, जीवनसत्वाची कमी होणार नाही. तुमचे शरीर नेहमी हसते खेळते ताजेतवाने फुलत राहील. वास्तुशास्त्रानुसार फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिले गेले आहे. त्याच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचे सेवन करता, ज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमी होणार नाही. धनाचे आगमन तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधी प्रोटीन, जीवनसत्वाची, व्हिटॅमिनची कमी पाहण्यास मिळणार नाही. तर मित्रांनो, आज तुम्हाला वनस्पती आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत सांगणार आहे, ज्याने तुम्हाला श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, श्री हरी विष्णूचा आशीर्वाद मिळेल, तसेच शिवशंकर भोलेनाथांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. पण त्याआधी सर्वप्रथम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, त्यामुळे तुमच्या मार्गातील सर्व समस्या जातील व येणाऱ्या सर्व समस्या स्वामी निवारण करतील. त्यांच्या जीवनामध्ये कधीच कष्ट येणार नाही, मग तो कितीही दुःखात असो. तसे तर प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज करतोच. भाज्यांमध्ये जे पौष्टिक तत्वे अस्तित्वात असतात ती तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात, शरीराच्या प्रत्येक रोगालाही समाप्त करतात. परंतु आपण नेहमी बघतो, सामान्यतः लोक टोमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचे सेवन करतात, ज्यामध्ये फक्त काहीच प्रोटीन तुमच्या शरीरात जाते. परंतु ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्ट लिहिले गेले आहे.
जर तुम्ही या भाज्यांचे सेवन करता तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा मिळेल, जसे की तुमच्या शरीरात कमी वाढणारे जीवनसत्व व आयरनची कमी पूर्ण प्रकारे समाप्त होऊन जाईल. तुमचे शरीर खूपच जास्त सदृढ होऊन जाईल, रोगापासून मुक्ती मिळेल. व दुसऱ्या बाजूने वास्तुज्ञान असे सांगते की या भाज्यांचे सेवन आठवड्यातून फक्त एकदा करावे, त्यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. म्हणजे जर घरामध्ये धन येण्याचे मार्ग कमी झाले असतील, घरामध्ये बरकत होत नसेल तर श्री लक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हीपासून तुम्हाला सुटका मिळेल. म्हणजे गरिबी, दारिद्रता, समस्या या सर्व काही तुमची पाठ सोडतील आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीच धनाची कमी भासणार नाही. तुमच्याकडे पैसे येत राहतील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल. अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्री लक्ष्मीकडून प्राप्त होतील. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला असेल तर तोही श्री हरी विष्णूच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होऊन जाईल. श्री शिवशंकर भोलेनाथांनी जर तुमच्या पाठीवर आपला हात ठेवला तर तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा असेल तर ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे त्या भाज्यांमध्ये तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचे आहे की आठवड्यातील फक्त त्याच दिवशी या भाज्यांचे सेवन करायचे आहे, ज्या दिवसांच्या बाबतीत तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. आणि त्यामुळे माझा तुम्हाला वारंवार आग्रह आहे की व्हिडिओला अर्धवट पाहू नका, कृपा करून व्हिडिओला अगदी बारकाईने शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्या जीवनातून सर्व समस्या संपून जाण्यास मदत होईल व तुमचे शरीरही निरोगी राहील. तर त्यापैकी सर्वात पहिल्या भाजीचे नाव आहे रताळ्याची भाजी. यामध्ये भरपूर प्रमाणात आयरन, जीवनसत्व जास्त असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमितपणे आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात केली तर एका बाजूने तुमचे सर्व ग्रह खूप अधिक मजबूत बनतात, तुमच्यावरील दारिद्र्यता, गरिबी निघून जाईल. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की श्री लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण की रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते त्यात लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. यात श्री लक्ष्मीचा वासही मानला गेलेला आहे. तसेच जास्तीत जास्त लोकांना ही बाब माहिती नसेल, परंतु आपण बघतो वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर एकवीसमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या व्यक्तीने आठवड्यातून एकदा या रताळ्याच्या भाजीचे सेवन केले किंवा रताळ्याची भाजी जर घरामध्ये बनवली तर तिच्यामुळे गरिबी, दरिद्रता आपल्या घरातील वास सोडून देते. अशी व्यक्ती प्रत्येक प्रकारच्या समस्याशी लढण्यास सक्षम बनते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, सर्व प्रकारचे जीवनसत्व मिळतात. दुसरीकडे तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वादही मिळू शकतो. शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खावी, तेही रात्रीच्या वेळी खाण्यास उत्तम राहील. जे लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमी होत नाही.
शुक्रवारचा दिवस श्री माता राणी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. रताळ्याची भाजी महाशिवरात्रीला फक्त खाऊ नये. दुसऱ्या भाजीच्या बाबतीत जे तुम्हाला सांगण्यात जात आहे ती भाजी म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून गणना केली जाते. यामध्ये जीवनसत्वाचा भरपूर समावेश असतो. भरपूर आयुर्वेदिक तत्वांनी पुरेपूर असते ही भोपळ्याची भाजी. आठवड्यातून फक्त एक दिवस भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने कित्येक प्रकारच्या रोगापासून सुटका मिळते. तसे तुमचे शरीर एकदम सदृढ होऊन जाते. शरीरात कितीतरी प्रकारचे पोटात पाचक रस वाढण्यास मदत होते. तसेच शरीरात इतर कमीला ते भरून काढतात. भोपळ्याची भाजी ही खूप महत्त्वाची आहे. वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर एकवीसच्या तिसऱ्या पानावर हे स्पष्टपणे लिहिले आहे की जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन करता तर तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन वेगाने होईल. तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन होत आहे. धनाचे आगमन सक्रिय स्थितीत राहते. याचा सरळ अर्थ आहे की जर तुम्ही लोकव्यवसाय, व्यापार, दुकान चालवत असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यात ग्राहकांची गर्दी वाढते. तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार ऑर्डर्स भरपूर मात्रांमध्ये येऊ लागतात. तसेच तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढते. ते वेगाने पैसे येण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करावे. हे वनस्पतीशास्त्रानुसार खूपच शुभ मानले जाते. तिसऱ्या भाजीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगत आहे ती भाजी आहे म्हणजे मिक्स डाळी वापरण्यात आलेली सांडग्याची भाजी. फक्त ही सांडग्याची भाजी म्हणजे चार प्रकारच्या डाळी म्हणजेच तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ आणि थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून ते उन्हात वाळवतात. या सांडग्याच्या भाजीला प्रोटीनचे घर मानले जाते. यामध्ये सतरा प्रकारचे व्हिटॅमिन व प्रोटीन भरपूर मात्रेत असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वाचे भांडार मानले गेले आहे तर या डाळीत श्रीहरी विष्णूंचा वास असल्याचे मानले जाते. तिचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण की गुरुवारच्या दिवशी या डाळींचे सेवन केल्याने सूर्यदेव देखील मजबूत होतात. आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाचे स्थान मजबूत होते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनाचे नवग्रह आहे ते तुमची नेहमी साथ देतात. सोबतच तुमचा गुरुग्रहही मजबूत बनवतो आणि श्रीहरी विष्णूचा ज्या व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होतो अशा व्यक्तीला जीवनामध्ये आकस्मिक धनाची प्राप्ती होते.
एकदमपणे कुठून तरी तुमच्याजवळ पैसा येतो किंवा मग तुम्हाला धंदा, व्यापार, नोकरी करत असाल तर त्याच्यामध्ये अचानक उन्नती पाहण्यास मिळते. मित्रांनो, इथे मी आवर्जून सांगू इच्छिते की हिंदू पुराणाच्या अनुसार लक्ष्मी मातेच्या हातात धन देण्याचे कार्य असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्री हरी विष्णूच्या हातात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचे सेवन अवश्य करावे. आता ज्या चौथ्या भाजीच्या विषयी आपणास सांगण्यात जात आहे ती म्हणजे आपण प्रत्येकजण रोजच्या जीवनामध्ये याचा वापर करतो, ते म्हणजे कढीपत्त्याची पाने. जर तुम्ही तुमच्या जीवनात वापरत असाल तर वनस्पती शास्त्राच्या अध्याय नंबर एकवीसमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कढीपत्त्याचा वापर जो कोणी करतो त्याच्या जीवनामध्ये शत्रू आणि समस्या राहत नाहीत. शत्रू त्याचे नुकसान कधीही करू शकत नाही. शत्रू ते नुकसान करण्यात कधीही यशस्वी होत नाही, उलट त्याचे नुकसान होईल. तसेच असेही मानले जाते की कढीपत्त्यामध्ये श्री महादेवाचा वास असतो आणि जर तुम्ही या कढीपत्त्याचे सेवन करता तर तुमच्या जीवनात तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थात साक्षात काळही तुमचे काहीच बिघडवू शकणार नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधीही हार्ट अटॅक येत नाही, कारण त्याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णतः नष्ट होऊन जाते आणि या गोष्टीला विज्ञानानेही सिद्ध केले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओला एक लाईक देखील करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.